आज आपण एक अशी गोष्ट बघूया जिथे स्वतः भगवान बुद्ध एका गृहस्थाला भिक्षूपेक्षा श्रेष्ठ ठरवतात. हे जाणून घ्यायला शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आता आपण बघूया बुद्धांनी सांगितलेले भिक्षुत्व म्हणजे काय. फक्त भगवे वस्त्र घालणं हे भिक्षू होणं आहे का, की संयम, शील आणि आपल्या अंतःकरणातील शुद्धता ही खरी पात्रता आहे. धम्मपदमध्ये गाथा क्रमांक दहा अशा प्रकारे आहे. योच वंतस्स सावस्स सिलेसु सुसमाहितो उपोतो दम्म समनंतो सोवे कासाव मर्हती. अशा प्रकारे ही गाथा आहे. आता आपण याचे शब्दाशब्दाचे अर्थ समजून घेऊयात. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, जो कोणी आपल्या मनातील मैल म्हणजे मैल म्हणजे काय, राग द्वेष जो कोणी टाकून देतो, हे सगळं टाकून जो शिलामध्ये धूळ असतो आणि जो व्यक्ती संयमी आहे, आपल्या मनाने स्थिर आहे, तोच खऱ्या अर्थाने काषाय वस्त्र धारण करण्यासाठी योग्य आहे. असाच व्यक्ती खऱ्या अर्थाने काषाय वस्त्र धारण करण्यासाठी खरा योग्य आहे. योच, योच म्हणजे जो, जे व्यक्ती, वंत ससावस्स म्हणजे वमन केलेले, ससावास म्हणजे मानसिक अशुद्धता, ज्याने मनातील अशुद्धता, मैल, राग, द्वेष वमित केले, काढून टाकले आहे, म्हणजेच दूर केले आहेत. आपल्या मनातून मैल, राग, द्वेष इत्यादी त्यांनी काढून टाकलेले आहेत. सिलेसु सुसमाहितो, जो शीलात पूर्णपणे एकाग्र आहे, शीलात स्थिर आहे. उपोतो दम्म संसत्तो, संयमात प्रवीण झालेला आहे, संयम प्राप्त केलेला शांत मनाचा आहे. सोवे कासा वरमर्हती म्हणजे तोच खरोखर काषाय वस्त्र, भिक्षूंचे पिवळे वस्त्र परिधान करण्यास योग्य आहे. ही गाथा भगवान बुद्धांनी सांगितलेली आहे. त्यात ते सांगतात की केवळ बाह्य रूपाने संन्यासी दिसणारा व्यक्ती खरा भिक्षू होत नाही. जो माणूस मनातील राग, द्वेष, लोभ यासारखे मानसिक मल दूर करतो, शीलात नैतिकतेत स्थिर असतो, संयमी आणि शांत चित्ताचा असतो, तोच काषाय वस्त्र, भिक्षूचे वस्त्र घालण्यास खरोखरच पात्र ठरतो. बुद्धांचे सांगणे बाह्य वेश नव्हे तर अंतःकरणाची पवित्रता. बुद्ध असे का म्हणतात?
आज जगामध्ये अनेक लोक साधू, संत, भिक्षू, संन्यासी यांच्या वेशात आपल्याला बघायला मिळतात, पण त्यांचं मन अशुद्ध असतं. राग, मोह, द्वेष, लोभ यांनी त्यांचं मन भरलेलं असतं. भगवान बुद्ध आपल्याला सांगतात की जर का तुमचं मन स्वच्छ नसेल तर तुम्ही कितीही भगवे कपडे परिधान केले तरी ते व्यर्थ आहे. असा भिक्षू जो आपला मन शुद्ध ठेवतो, शीलाचं पालन करतो, संयमात राहतो आणि सत्याच्या मार्गावर स्थिर राहतो, तोच खरा भिक्षू आहे. चला आता बुद्धांच्या काळातील एक सत्यकथा पाहूया. गोष्ट आहे, कौशल देशमध्ये एक गाव होता. त्या गावामध्ये एक भिक्षू आला. त्याने भगव्या वस्त्रात प्रवेश केला, पण त्याच्या वागण्यात अभिमान, अहंकार आणि लोभ होता. त्याने भगवा वस्त्र तर परिधान केला होता, पण त्याच्या वागण्यामध्ये अभिमान, अहंकार आणि लोभ होता. त्याच्या व्यवहारामुळे गावातील उपासक नाराज झाले. त्यांनी भगवान बुद्धांकडे ही तक्रार मांडली. तो भिक्षू गावातील उपासकांबरोबर जसा व्यवहार करत होता, त्याच्या व्यवहारामुळे गावातील सगळे उपासक नाराज झाले आणि मग त्यांनी भगवान बुद्धाकडे जाऊन त्या भिक्षूबद्दल तक्रार केली. बुद्धांनी त्या भिक्षूला विचारले, तू संन्यास घेतलास पण राग, द्वेष, लोभ यांना सोडलेस का? तो गप्प झाला. त्यावेळी गावातील एक उपासक उभा राहिला. ज्यावेळी भगवान बुद्धांनी त्या भिक्षूला हा प्रश्न केला त्यावेळी तो भिक्षू तर गप्प राहिला, परंतु गावातील एक उपासक उभा झाला आणि भगवान बुद्धांना सांगतो, भंते, मी संन्यासी नाही, मी सामान्य गृहस्थ आहे, पण मी तुमचं शील पाळतो. मी अहिंसक, सत्यप्रिय आणि संयमी आहे. तो उपासक म्हणू लागला की भंते, मी संन्यासी तर नाही, मी एक सामान्य गृहस्थ आहे, पण मी तुमचे शील पाळतो, मी अहिंसक आहे, सत्यप्रिय आहे आणि संयमी आहे. बुद्ध म्हणाले, हा गृहस्थ खरा काषाय वस्त्र धारण करणारा आहे. बुद्धांनी त्या भिक्षूसमोर, सगळ्या लोकांसमोर सांगितलं की हा जो गृहस्थ आहे हा खरा काषाय वस्त्र धारण करणारा आहे आणि तू भिक्षू असूनही त्याच्या योग्यतेच्या नाहीस. आणि बुद्ध त्या भिक्षूला सांगतात की तू तर भिक्षू असून सुद्धा काषाय वस्त्र धारण करण्याच्या योग्यतेच्या नाही. आज आपल्याला एक मोठा संदेश मिळतो, भगवा वस्त्र घालणं म्हणजेच अध्यात्म नव्हे. भगवा वस्त्र घातलं म्हणजे अध्यात्म आहे का? नाही. शील, संयम, मनाची शुद्धता आणि सत्य हेच खरं अध्यात्म आहे. आपल्यामध्ये शील, संयम, आपल्या मनाची शुद्धता हेच खरं अध्यात्म आहे. आपणही आपल्या रोजच्या जीवनामध्ये हे विचार लागू करू शकतो. राग आला तरी शांत राहणं, लोभ टाळणं, दुसऱ्याला न दुखावणं आणि सत्याच्या बाजूने उभे राहणं. जे सत्य आहे सत्याच्या बाजूने नेहमी उभे राहणं, हे विचार आजही आपण आपल्या जीवनामध्ये लागू करू शकतो. थोडासा वेळ लागेल ह्या सगळ्या गोष्टी व्हायला, परंतु एक दिवस ह्या सगळ्या गोष्टींवर आपण मात करू आणि राग आला तरी शांत राहायचं आपण शिकू. लोभ जे आहे त्याला आपण टाळायला सुद्धा शिकू. तर अशा प्रकारे बरेचसे भिक्षू आजही आपल्या समाजामध्ये वावरत आहेत आणि बुद्धांनी स्वतः सांगितलेलं आहे की असा भिक्षू ज्याच्या स्वतःवर संयम नाही, जो अपवित्र आहे, शीलाचं पालन करत नाही, लोभी आहे, तो काषाय वस्त्राचा अधिकारी नाही. त्याला काषाय वस्त्र तो घालतही असेल, परंतु तो अंतर्मनातून शुद्ध नसेल, पवित्र नसेल, तर त्याचं काषाय वस्त्र घालणं तो त्या काषाय वस्त्राचा अधिकारीच नाही. आणि जर एक उपासक जो शीलाचं पालन करत असेल आणि नीतिमत्तावर जगत असेल, स्वतःवर संयम ठेवत असेल, पवित्रताचं जीवन जगत असेल, लोकांबद्दल त्याच्या मनामध्ये जर करुणा असेल, दया असेल, लोकांना जो प्रेरणा देत असेल त्याच्याकडून काही शिकायची, तोच खरा उपासक काषाय वस्त्र धारण करण्याचा अधिकारी आहे. तर तुम्ही सुद्धा असे बनू शकता, आपण सुद्धा असे स्वतःला बनवू शकतो. मी बाहेरून शुद्ध दिसतो का की माझं मन शुद्ध आहे? आज आपण स्वतःला असा प्रश्न करूया की मी बाहेरून शुद्ध दिसतो का की माझं मन शुद्ध आहे? मी खरंच शीलवान आहे का? मी फक्त बाहेरूनच शुद्ध दिसतो का की माझं मन शुद्ध आहे आणि मी खरोखरच शीलवान आहे का? माझ्या वागणुकीत संयम आहे का? माझी जी वागणूक आहे त्याच्यामध्ये संयम आहे का? बुद्धाच्या या गाथेचा उपयोग करून आपण आपलं जीवन अधिक पवित्र, शांत आणि संयमी करू शकतो. बुद्धांची ही जी दहा नंबरची धम्मपदमध्ये गाथा उल्लेखित केली गेलेली आहे, ह्या गाथेचा उपयोग आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करून आपण आपलं जीवन अधिक पवित्र, शांत आणि संयमी करू शकतो. भगवान बुद्ध सांगतात, बाह्यरूप तुम्ही बघू नका की मी खूप सुंदर नाही किंवा मी खूप सुंदर आहे, दिसायला अतिसुंदर किंवा दिसायला मी कुरूप आहे, हे तुम्ही बघू नका. बाहरी सुंदर्यता महत्त्वाची नाही, तर आपल्या अंतःकरणामध्ये तुम्ही प्रकाश शोधा. हा संदेश फक्त भिक्खूंना नाही तर आपल्यासारख्या प्रत्येकाला आहे. हा जो आजच्या व्हिडिओचा संदेश आहे हा फक्त भिक्षूंना नाही तर आपल्यासारख्या प्रत्येकाला आहे. तुम्ही जर हा संदेश समजून घेतला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की ह्या संदेशचा उपयोग इतरांसाठी सुद्धा होणार, तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सदाचार या मंत्राला जगात पसरवा. तर अशाच प्रकारे भगवान बुद्धांच्या काळामध्ये एक दुःशील भिक्षू होता आणि शीलवान गृहस्थ होता. श्रावस्ती नगरीमध्ये जेतवन महाविहारात जेव्हा भगवान बुद्ध विहार करत होते तेव्हाची ही गोष्ट आहे. जेतवन विहारात एक भिक्षू राहत होता. त्याचे नाव होते भद्दीय. त्या भिक्षूचे नाव होते भद्दीय. तो बाहेरून अतिशय गंभीर आणि भिक्षुवृत्ती दिसत असे. बाहेरून तो अतिशय गंभीर आणि भिक्षुवृत्तीच्या दिसत असे. भगवे वस्त्र, झोडी वाटी, शांत चेहरा अशा प्रकारे तो दिसत असे. पण त्याच्या मनात मात्र राग, द्वेष, मत्सर, अभिमान भरलेले होते. बाहेरून तो पूर्णपणे भिक्षूसारखा दिसायचा, परंतु त्याच्या मनामध्ये राग, द्वेष, मत्सर, अभिमान भरलेले होते. तो नेहमी उपासकांकडून चांगली अन्नपान मागायचा. स्वतःहून तो भद्दीय भिक्षू उपासकाकडून चांगला अन्नपान मागायचा. कोणीतरी दुर्लक्ष केलं तर रागवायचा. जर कोणी उपासक त्यांच्यावर दुर्लक्ष केलं तर तो भद्दीय भिक्षू लोकांवर रागवायचा आणि दुसऱ्या भिक्षूची निंदा करायचा आणि दुसऱ्या भिक्षूंबद्दल अपशब्द बोलायचा, वाईट बोलायचा, त्यांची चुगलीचाळी निंदा करायचा. त्याच गावात एक सुमन नावाचा गृहस्थ राहत होता. तो व्यापारी होता, कुटुंब वत्सल होता, पण मनाने अतिशय शुद्ध होता. व्यापारी होता पण मनाने अतिशय शुद्ध होता. तो रोज प्रातःकाळी उठून पाच शिलाचं पालन करायचा. रोज सकाळी उठायचा प्रातःकाली, म्हणजे सूर्य निघायच्या आधी, आणि तो शिलाचं पालन करायचा. कोणालाही न दुखावता व्यवहार करायचा. कुणालाही तो दुखवायचा नाही आणि अशा प्रकारे तो लोकांसोबत व्यवहार करायचा. दररोज विहारात जाऊन भिक्षूंना अन्नदान करायचा आणि तो सुमन नावाचा उपासक दररोज विहारात जायचा आणि भिक्षूंना अन्नदान करायचा आणि कोणतंही पाप आपल्या मनात येऊ देत नव्हता. कुठल्याही प्रकारचा पाप तो आपल्या मनामध्ये येऊ द्यायचा नाही. एक दिवस भगवान बुद्ध विहारात आले. त्यावेळी उपासक सुमन सुद्धा विहारात गेले होते आणि उपासक सुमननी बुद्धांना वंदन केलं आणि एका बाजूला बसला. भद्दीय भिक्षू पण तिथे होता. त्याच्या चेहऱ्यावर अभिमान होता. भद्दीय भिक्षू सुद्धा तिथेच होता, परंतु त्याच्या चेहऱ्यावर अभिमान होता. सर्वजण शांत बसलेले असताना भद्दीयने विचारले. जेव्हा सगळेजण शांत बसलेले होते तेव्हा भद्दीय विचारतो, भंते, मी तर तुमचा संन्यासी आहे, रोज ध्यान करतो, मग उपासकांना तुमचं अधिक प्रेम का मिळतं? मी तर तुमचा संन्यासी आहे, मी रोज ध्यान करतो, तरी सुद्धा उपासकांना तुमचं अधिक प्रेम का बरं मिळतं? बुद्ध शांतपणे म्हणाले, भद्दिय, तू फक्त भगव्या वस्त्रात आहेस. बुद्ध त्याला म्हणतात, भद्दिय, तू फक्त भगव्या वस्त्रात आहेस, पण सुमन जो गृहस्थ आहे त्याने मनातील सर्व दुर्गुण वगळले आहेत. आपल्या मनातील त्यांनी सगळे दुर्गुण काढून टाकलेले आहेत. तो शीलात स्थिर आहे, संयमी आहे आणि सत्यप्रिय आहे. सुमन जो गृहस्थ आहे त्यांनी आपल्या शरीरातील आपल्यातले सगळे दुर्गुण काढून टाकलेले आहेत. शीलामध्ये स्थिर आहे, संयमी आहे आणि तो सत्यप्रिय आहे. तो खरं तर काषाय वस्त्र धारण करण्यास योग्य आहे. काषाय वस्त्र धारण केलं परंतु त्याच्या मनामध्ये जर संयम, द्वेष, राग, मोह आणि जो सत्याला जाणत नसेल तो काषाय वस्त्राचा अधिकारी नाही. आणि त्याच जागी एखादा उपासक असेल आणि त्याच्यामध्ये हे सगळे गुण असतील तर तो काषाय वस्त्राचा खरा अधिकारी असतो. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी सुमनची सुद्धा आपल्याला गोष्ट सांगितली. ही कथा आपल्याला शिकवते की भिक्षुत्व ही केवळ वेशभूषा नव्हे. ह्या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की भिक्षुत्व केवळ एक वेशभूषा नव्हे तर ती एक अंतर्मुख साधना आहे. शील, संयम आणि मनाची शुद्धता हेच खरं काषाय वस्त्र परिधान करण्याचं पात्रत्व आहे. काषाय वस्त्र धारण करण्यासाठी पात्रता काय आहे, पात्रत्व काय आहे, तर आपल्यामध्ये शील असायला पाहिजे, शील पालन करायलाच पाहिजे, संयम असायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये शुद्धता असायला पाहिजे. ज्याही व्यक्तीच्या मनामध्ये ह्या क्वालिटीज आहेत तो जरी उपासक असला तरी सुद्धा तो काषाय वस्त्र धारण करण्याच्या योग्य आहे. तुम्हीही विचार करा, मी कोणत्या प्रकारचं जीवन जगतो. तुम्ही सुद्धा आजचा हा व्हिडिओ बघून विचार करा की मी कोणत्या प्रकारचं जीवन जगतो, माझं मन खरंच शांत, शुद्ध आणि संयमी आहे का? साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.